कल्याण डोंबिवलीत झळकले शिवसेनेचे बॅनर. आमचं काम बोलतं, विविध विकासकामांचे होर्डिंग. कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. शिवसेनेच्या वतीने श्रीकांत शिंदे यांच्या विविध विकासकामांचे होर्डिंग्ज कल्याण डोंबिवली शहरासह आसपासच्या परिसरात लावण्यात आलेले पाहायला मिळत आहेत. आमचं काम बोलतं या घोषवाक्यातून विविध कामे यातून दाखवण्यात आली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा हा बालेकिल्ला आहे. गेल्या 10 वर्ष श्रीकांत शिंदे या मतदारसंघात खासदार आहेत. या मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांना आव्हान देण्यासाठी ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली. वैशाली दरेकर यांनी विविध विकास कामांवरून अनेकदा श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका केली होती. खासदार श्रीकांत शिंदे यांनी टीकेला उत्तर न देता गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणुका लढवणार असल्याचे स्पष्ट केले. त्यातच आता आमचं काम बोलतं या प्रचार मोहिमेतून विरोधकांना ही लोकसभा निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावरच लढवणार असल्याचे शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितल्याचे दिसून येते. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.